केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज रायगडच्या दौऱ्यावर. सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी शहांचं स्नेहभोजन. रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या तिढ्यावर चर्चेची शक्यता. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात तिसरा अहवाल एनडीटीव्हीच्या हाती. तनिषा भिसेच्या उपचारांमध्ये निष्काळजीपणा झाला नसल्याचं समोर. रुग्णालयाविरोधात कारवाई होण्याची शक्यता कमीच. मुंबईवरील पाणीबाणीचं संकट कायम. टँकर चालकांचा संप सुरूच राहणार. टँकर प्रश्नावर तातडीनं तोडगा काढा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पालिका आयुक्तांना निर्देश. जिबली ट्रेंडपासून सावध रहा, अनोळखी वेबसाईटवर फोटो अपलोड करणं टाळा, महाराष्ट्र सायबर क्राईम विभागाच्या सूचना. कोल्हापूरमधील श्री क्षेत्र ज्योतिबा देवाची आजपासून यात्रा. सासनकाठी नाचवत गुलाल खोबऱ्याची उधळण करण्याची अनेक वर्षांची परंपरा. बुलढाण्यामधील शेगावमध्ये उष्माघातामुळे बारा वर्षीय विद्यार्थ्याचा पहिला बळी. तापमानाचा पारा वाढल्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं जिल्हा शल्यचिकित्सकांचं आवाहन. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये तीन दहशतवादी ठार. सुरक्षा दलांचं सर्च ऑपरेशन सुरू. अखनूरमध्ये सुद्धा चकमक सुरू.